Khamgaon शहरातील कॉस्मेटिक व कटलरी साहित्य विक्रीच्या दुकानात अचानक आग लागल्यामुळे दोन दुकाने जळून राख झाल्याची घटना सकाळी घडली. या आगीत एसीचा ब्लास्ट झाल्याने लागलेल्या आगीने उग्ररूप धारण केले होते. ही घटना बुधवारी दुपारी 10:30 वाजताच्या दरम्यान शहरातील टिळक मैदानात घडली. आगीमुळे धुराचे लोट सर्वदूर पसरल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की खामगाव शहरातील टिळक मैदान भागात असलेल्या एका ठोक कटलरी व कॉस्मेटिक साहित्याचे विक्रीची सुहाग बँगल नावाच्या दुकानाला आग लागली होती. या दुकानात आगीमुळे एसीचा जोरदार आवाज होऊन स्फोट झाला. त्यानंतर लागलेल्या आगीत कटलरी आणि कॉस्मेटिक दुकानातील लक्षावधी रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. या आगीची झळ बाजूच्या मेडिकल दुकानालाही बसली. पाहता पाहता मेडिकलच्या दुकानातील औषधी आणि इतर साहित्याने पेट घेतला. या घटनेची माहिती मिळताच खामगाव येथील अग्निशमन दलासह नांदुरा आणि शेगाव येथील अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. यामध्ये खामगाव येथील 3 गाड्यांसह नांदुरा आणि शेगाव येथील प्रत्येकी एका गाडीचा समावेश आहे. दुपारी 12:40 ही आग आटोक्यात आणण्यात आली. अग्निशमन दलासोबतच स्थानिकांनीही आग विझविण्यासाठी मदत केली. दुकानामागे असलेल्या गोदामातील कटलरी व कॉस्मेटिक साहित्यही या आगीत भस्मसात झाल्याचे समजते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.